या विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे, स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे महाराज, अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई या विचारवंत महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. यांच्या चरणी नतमस्तक होऊन यांना त्रिवार वंदन करतो आणि तुम्हा आम्हा सर्वांना समानतेचा अधिकार देणारे, या भारत देशाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आज आपण आपल्या शाळेमध्ये साजरी करत आहोत. त्यानिमित्तानं मी सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती सांगायला भरपूर काही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वयाच्या पाच वर्ष साडेपाच वर्षाचे असताना त्यांच्या आईचं निधन झालं. त्यांच्या आईचं नाव भीमाबाई होतं. साडेपाच वर्षाचे भीमराव असताना आजकाल आपण म्हणतो की अरे त्याची आई नाहीये म्हणून तो असा वागत असेल, अरे त्याची आई नाहीये म्हणून त्याचा अशी परिस्थिती असेल, परंतु मायेचा हात आपल्या डोक्यावरून नसतानाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वयाच्या पाच वर्षापूर्वी त्यांच्या आईचं निधन झालं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले, ते शिकले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गामध्ये बसण्याचा अधिकार नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोरडी चटणी, कोरडी भाकर ही सोबत घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी शाळेचा शिपाई हा मधली सुट्टी झाल्यानंतर, जेवणाची सुट्टी झाल्यानंतर आपण जेवण केलं की आपल्याला लगेच पाणी लागतं, पण त्या ठिकाणी जर त्याला पाणी द्यायचं असलं तर तो देत होता आणि हे वाट बघत होते. हे अशी ओंजळी करून पाण्याची वाट बघत होते की आम्हाला केव्हा पाणी मिळेल. कोरडी भाकर आणि चटणी गळ्यात अटकत होती, त्याचे ठसके बसत होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या पाण्याची वाट बघत होते. गुरुजींनी सर्व मुलांना एक प्रश्न विचारला की या धरती तलावावरती अशी कोणती वस्तू आहे की त्याला आपण स्पर्श करू शकत नाही. मुलांनी उत्तर दिले कोणी सांगितलं चंद्र, कोणी सांगितलं सूर्य. डॉक्टर बाबासाहेबांना विचारलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, गुरुजी तो शाळेमध्ये भरलेला पाण्याचा माठ आहे ना, तो मी स्पर्श करू शकत नाही. इतकी कठीण परिस्थितीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं आणि या देशामध्ये आपल्या नावाचा डंका एक याच देशात नव्हे तर एकशे बावन्न देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही मनवली जाते. जगातील सगळ्यात मोठी जयंती ही आपल्या याच्यात मनवली जाते. पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी नतमस्तक होतो. जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मगाशी सरांनी म्हटलं की एक गाणं होऊ द्या, एक गाणं तरी होऊ द्या. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. सोचितला चारा देत होता सारा, सोचितला चारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा, आईचा उबारा देत होता सारा. झुंज दिली खरी रामकुंडावरी, झुंज दिली खरी रामकुंडावरी, दगड गोटे खाया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. चांदण्याची छाया कापराची काया, चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया. बोलतात सारे विकासाची भाषा, बोलतात सारे विकासाची भाषा, लोपली निराशा आता लोपली निराशा, लोपली निराशा आता लोपली निराशा. सात पिढ्यामध्ये विकासाच्या आधी, सात पिढ्यामध्ये विकासाच्या आधी, विकासाचा पाया होता माझा भीमराय.